नमस्कार, काय नाव आपलं?
मी मोहन वलवणकर.
विधानसभेच्या निवडणुका लागलेल्या आहेत, काय वाटतंय उमेदवार कसा पाहिजे आपल्याला?
उद्या म्हणजे विधानसभेची रणधुमाळी आज चालू झालेली आहे.
आपण जर पाहिलं तर विद्यमान आमदार आहेत, त्यानंतर शरद दादा आहेत, सत्यशील दादा आहेत, ताई आहेत, असे अनेक उमेदवार रिंगणात आहेत.
विद्य हो,
काय वाटतंय?
कारण प्रत्येकाची आजपर्यंतची जी कामं आहेत ही चांगलीच झालेली आहेत आणि नवीन चेहरा जो आहे सत्यजित दादा, खऱ्या अर्थानं पवार साहेबांनी त्यांना उभं केलेलं आहे आणि तो एक नवीन चेहरा आहे, त्यामुळं बहुतेक लक्ष तरुणां वर्गाचं त्यांच्याकडेच राहणार आहे.
सत्यशील दादा काम करतील का?
काम करण्याची त्यांची पद्धत जी आहे ती कारखान्यावरून दिसून येते आपल्याला, कारण आजपर्यंत शेरकर बाबा गेल्यानंतर किंवा त्यांचे वडील गेल्यानंतर त्यांनी का कारखाने धुरा अतिशय चांगली सांभाळलेली आहे, त्यावरून एक अपेक्षित आहे की ते काम करू शकतील.
कारखाना सांभाळ, तालुका सांभाळतील?
कारखाना सांभाळला, तालुका सांभाळणं काही फरक नाही, सर्व एकच आहे शेवटी. आणि बाकीचे कार्यकर्ते असतात त्यांच्या मागे. आतापर्यंत जसं बेनके साहेबांनी, बेनके साहेब गेल्यानंतर अतुल शेटनी सांभाळलंच ना तालुका, तसं प्रत्येक जण त्या पद्धतीत उतरलेलाच असतो मैदानात.
मला वाटतं की सत्यशील शेरकर काम करतील.
हो, काम करतील ना ते.
कोणते प्रश्न आहे की जे शेतकऱ्यांचे सोडवले गेले पाहिजे असं वाटतं?
सध्याच्या याच्यामध्ये मला एक मी एक किराणा दुकानदार आहे. आज जर तेलाचा विषय घेतला तर तेल जवळजवळ बावीसशे तेवीसशे रुपये डबा झालाय, परंतु शेतकऱ्याला सोयाबीनला भाव अजूनही अठ्ठेचाळीसच आहे, हमी भाव ते एकोणपन्नास रुपयेच म्हणतायत आणि त्या हिशोबाने त्याच्यामध्ये सोयाबीनमध्ये कटिंग केलं जातं. जो नेता निवडून येईल, माझं तर असं म्हणणं आहे की त्यांनी पहिलं शेतकऱ्याकडे लक्ष द्यावं.
काय नाव आपलं?
पांडुरंग साधू शिंदे.
विधानसभेची रणधुमाळी सुरू झालेली आहे, आपण ज्येष्ठ मतदार आहात, अनेक निवडणुका आपण पाहिलेल्या आहेत, काय वाटतंय?
हो, यावेळेला महाविकास आघाडीचे सरकार शंभर टक्के येईल अशी मी ग्वाही देतो.
का वाटतं की महाविकास आघाडीचं सरकार पाहिजे?
याचं कारण असे का शरद पवार पक्षाची जी ताटातूट केली, हे गद्दार जे बाहेर पडले अजित पवार गट आणि उद्धव ठाकरेच्या गटातून जे शिंदे गट जो बाहेर पडला आणि यांची हे जे पक्ष फोडले त्यापास तेव्हापासून ही सर्व महाराष्ट्रातील जनता या म्हणजे महाविकास आघाडीच्या बाजूने मतदान करणार आहे. आणि त्यातल्या त्यात शरद पवार हे महाराष्ट्राचं दैवत मानलेलं आहे आणि त्या दैवताला जो धक्का दिलेला आहे अजित पवारांनी, त्यामुळं त्याचा वचपा काढण्यासाठी ही महाराष्ट्राची जनता यावेळेला महाविकास आघाडीचं सरकार निवडून आणेल आणि आपल्या आपल्या junnar तालुक्यातील उमेदवार सत्यशील दादा शेरकर हे महाविकास आघाडीचे उमेदवार आणि शरद पवार गटाचे म्हणजे तुतारीचे जे चिन्ह त्यांना मिळाले आणि त्याला बहुमताने junnar तालुक्यातील जनता निवडून दिल्याशिवाय राहणार नाही अशी मी ग्वाही देतो.
आपल्या तालुक्यात
आणि आमचे उदापूरकर शंभर टक्के त्यांच्या पाठीशी उभे आहेत अशी ग्वाही देतो.
आपण पाहतो की अतुल बेनके सांगतात की खूप सारे विकास कामं त्यांनी केलेली आहेत, तरी पण सत्यशील दादा का?
याचं कारण असं आहे, मी मी आत्ताच सांगितलं तुम्हाला, मुळात किती कामं केले याला महत्व नाही.
आम्हाला बदल हवा, बदल हवा.
आज उभा राहिलेला उमेदवार हा नौखा आहे आणि हा कारखाना चालवतो, इकडं त्याच्या कोणताही संबंध नसताना फक्त शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्यावर जो जे काय गद्दारी करून जे बाहेर पडले आणि त्याने महायुतीमध्ये सरकारमध्ये विलीन झाले, त्याचा वचपा काढण्यासाठी ही सर्व जनता त्यांच्या विरोधात काम करणार आणि शंभर टक्के निवडून देणार. म्हणजे तुतारी आणि शरद पवार, उद्धव ठाकरे आणि राहुल गांधी यांना निवडून दिल्याशिवाय राहणार नाही आणि महाराष्ट्रात महाविकास आघाडीचे सरकार आल्याशिवाय कदापि राहणार नाही.
गद्दारी केली म्हणून सरकार निवडायचं, काम करायचे म्हणून सरकार निवडायचं.
शंभर टक्के
शंभर
काम किती केली तरी आम्ही काम आमच्या उदापूरमध्ये अजित पवारच्या गटाची भरपूर कामं आले, परंतु काय झाले का आम्हाला ते म्हाताऱ्यावर जे अतिक्रमण केले हे आम्हाला बिलकुल सहन झालेलं नाही आणि याचा वचपा काढण्यासाठी आम्ही बाहेर पडलोय. नाही तर आम्हाला काय कामही पाहिजेत आणि विकासही पाहिजे, नाही असं नाही, परंतु भानगड अशी आहे का विकास होत असताना एखाद्या मानाचा माणूस जो आहे आणि आपलं दैवत आहे हे बाजूला सारून काम न होत नाही झालं पाहिजे, हे एवढं आमचं आमचं म्हणणं आहे.
सत्यशील शेरकर तुम्ही म्हणता की आमदार झाले पाहिजे, शरद पवारांचा माणूस आहे म्हणून कोणकोणती कामं जी आहे ती शेतकऱ्यांचे प्रश्न त्यांनी सोडले पाहिजे असं वाटतं?
हा, अहो त्यांच्याकडून आम्हाला फार अपेक्षा आहेत. पहिल्यांदा ते निवडून आले का शेतकऱ्यांचे जे कांदा असेल, सोयाबीन असेल, तुमचे प्रत्येक शेतीमाल सर्वांचे उत्पन्नापेक्षा दुप्पट भाव असे मिळाले पाहिजे अशी आमची त्यांच्या आग्रहाची विनंती राहील आणि ते त्यावर प्रयत्न करतील अशी मी ग्वाही देतो. आणि त्यांचं तसं काम आहे, आजपर्यंत कारखान्यात कोणत्याही प्रकारचा भ्रष्टाचार भ्रष्टाचार केलेला नाही, त्यामुळे आम्हाला त्यांच्यावर विश्वास आहे आणि म्हणून त्यांना आम्ही निवडून देणार आहोत.
मतदारांना काय सांगाल?
मतदारांना आम्ही आता जे सांगितलं हे सांगून सर्वांना पटवणार आहोत आणि शंभर टक्के त्यांची मतं मिळवण्याचा प्रयत्न करणार आहोत.
आता विधानसभेची निवडणूक लागलेली आहे, काय वाटतं?
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वथा साधिके त्र्यंबके गौरी नारायण नमोस्तुते. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्ने करुमे देव सर्व कार्य सुसर्वदा. आज या ठिकाणी विधानसभेची निवडणूक लागलेली आहे. जुन्नर तालुका आग्रीगण आहे, लक्षात घ्या. आणि शरद पवार साहेब हे आपले आग्रीगण आहे. अतिशय कामं या जुन्नर तालुक्यात केली, पाच धरणं केली, पाणी जंजाळ झालंय, काही कमी नाही. आज धरणामुळं पाण्यामुळं बंगले, गाड्या, गावोगाव चाललेले आहेत, परंतु इतर पक्ष सुद्धा काहीतरी सांगण्याकरता येतात. मित्रांनो लक्षात घ्या, ज्ञानेश्वर महाराज यांना गावच्या लोकांनी त्रास दिला आळंदीच्या, आणि देहू गावामध्ये देहू गावात तुकाराम महाराजांना त्रास कोणी दिला? देहूच्या लोकांनी. तसं शरद चंद्रजी पवार साहेब यांना घरची लोक त्रास करतात, परंतु हे आमच्या लक्षात आहे, आम्ही एकतर्फी राहणार. उमेदवार सत्यशील दादा शेरकर कारखाना चालवलाय, अतिशय मोठी गाई आहे, अतिशय शेतकऱ्यांचा कैवारी शेतकरी आहे. अतिशय सत्यशील दादा काम करणार, त्यांना उमेदवारी दिली. येत्या वीस तारखेला येत्या वीस तारखेला त्या तुतारीच्या बटन दाबून बहुसंख्येनं विजय करायचा आहे आणि विजय झाला असे आमचे उदापूर गावचे सर्व ग्रामस्थ अतिशय एकजुटीनं सत्यशील दादा माठीशी आहे. धन्यवाद. रामकृष्ण हरी, जय श्रीराम.
सत्यशील दादाच का पाहिजे? काय काम आहे तुमची?
सत्यशील दादा अनेक कामं केली.
सत्यच आहे म्हणायचं.
सत्य नावामध्ये सत्य, ते सत्य आहे. ऊस लागवडी आमक तमक आज उदापुरात गावात सुद्धा भरपूर ऊस आहेत. अतिशय मार्गदर्शन चांगल्या तऱ्हेने करतात. लक्षात घ्या, त्यांची आज गरज आहे, काळाची गरज आहे मित्रांनो.
भरपूर लक्ष.
अनेक पक्ष काही सांगतात, परंतु यांचं लक्ष आहे नवा चेहरा आणि नवं बोलणं आपल्याला पाहिजे. नेहमी मार्गदर्शन करणारी माणसं सत्य पाहिजे. बस, अधिक बोलणं उचित ठरणार नाही. मी या ठिकाणी गावाच्या वतीनं सर्व गाव सत्यशील दादांच्या पाठीशी आहे. शरद चंद्रजी पवार साहेब यांचा धुरा घेऊन चालणारी हे सगळी मंडळी आहे. बस, या ठिकाणी अधिक बोलायचं नाही. धन्यवाद. रामकृष्ण.
दादा, काय नाव आपलं?
तुळशीराम बाबूजी शिंदे.
विधानसभेच्या निवडणुका लागलेल्या आहेत.
हा,
जुन्नर तालुक्याचा आमदार कसा पाहिजे?
कामाचा पाहिजे कसा?
कोण आहे कामाचा माणूस की ज्याला निवडून दिलं पाहिजे?
अतुल बेनके.
का बरं?
का बरं त्यांनी कामं केलीत ना आतापर्यंत.
आता आपले सगळे ग्रामस्थ म्हणतायत की नवा चेहरा पाहिजे, तुम्ही म्हणता अतुल.
आता ग्रामस्थ तर त्यांच्या वैयक्तिक मत आहे ना ते.
बरं, अतुल बेनकेच का?
काम काम केले ना अजितदादाच्या माध्यमातून त्यांनी.
नागरिकांचं म्हणणं आहे की ते कामं जरी केली असती की ते शरद पवारांना सोडून गेले, त्याच्यामुळे नाराजी आहे.
आता शरद पवार इथून माग बऱ्याच वेळा पक्षाला सोडूनच गेलेले ना इकडे तिकडे. हे काँग्रेस, इंदिरा काँग्रेस सोडली, येस काँग्रेस काढली. हा, ते काय प्रत्येकाने सगळे गेमिंग केलेले ते सगळ्यांनी सगळे. आता फक्त आता उतारवयात केल्यामुळे आता आमचे ग्रामस्थ जरा तापलेले आहे त्याच्यावर.
आता आपणही ज्येष्ठ आहात, आपल्याला काय वाटतं, हे योग्य आहे का?
कोणतं?
अजित पवार आणि शरद पवार यांचं जे काय झालं ते योग्य आहे का?
त्यांच्या तिकडे सगळे व्यवस्थित चालू आहे, इथं चालू आहे काय कुत्ता कुत्तागत चालू आहे आपली.
काय यावेळेस आहे तेच आमदार राहतील का बदल होईल?
इकडे नाही, पब्लिकच्या मनात काय आता कोण बोलत नाही. आता नुसतं आपण सगळे नेते किंवा बोल बोल लोकांच्या मनात काय ते आज नाही सांगू शकत.
आपले ग्रामस्थ बरे म्हणताय ज्येष्ठ मंडळी की शरद पवारांच्या मागे उभं राहायचं, तुम्ही म्हणताय की अतुल बेनकेच्या मागे.
आता मी माझं मत सांगितलं ना मी तुम्हाला, बरोबर आहे का? माझं मत सांगितलं मी.
कोणती कामं आहे की जी अजून व्हायला पाहिजे असं वाटतं?
आता बरीचशी कामं झाली, आता तशी कामं सगळी झालेली आहेत आमच्याकडे. आता पुष्पवती नदीवर भरणा झाला, पूल झाला, सगळे अंतर्गत रस्ते झाले, कामं सगळी झालेली आहेत आतापर्यंत. आता हे फक्त इथं बिग पॉईंट जमतं एवढ्या सगळ्या शरद पवारला सोडलं, याच्यावर ग्रामस्थ नाराज आहेत एवढंच.
शरद पवारांचा या निवडणुकीत करिश्मा चालेल असं वाटतं?
शरद पवारांचं चालेल, शरद पवारांचं चालेल नाही, नाही कसं म्हणते.
नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार, प्रभाकर शिंदे.
आपण सगळेजण या ठिकाणी कट्ट्यावर बसलेला आहात पारावर, काय चर्चा आहे नेमकी?
हो, चर्चा आता हे शरदचंद्रजी पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष,
विधानसभेच्या निवडणुका आहे, काय वाटतंय आमदार कसा पाहिजे?
आमदार पवार साहेबांच्या विचारात.
का बरं पवार साहेबच का?
अहो का बरं पवार साहेब, म्हणजे अख्खं उभं आयुष्य पवार साहेबांनी शेतकऱ्यांसाठी, जनतेसाठी, महाराष्ट्रासाठी घालवलेले आहे. आणि खऱ्या अर्थानं शरदचंद्रजी पवार साहेबांमुळेच आज हे जे सगळे सदन सदन कुटुंब जे झालेली आहेत, हे आपल्या प्रगतीपथावर जे गेलेले आहेत, हे आदरणीय पवार साहेबांची दूरदृष्टी होती. त्यांनी पाण्याचं योग्य नियोजन केलं, वेळोवेळी धरणं बांधली आणि म्हणूनच आपण या ठिकाणी शेतकरी सर्व सुखी झालेलो आहोत. आणि म्हणून शरद पवार.
त्यानंतर अनेक नेते झाले की त्यांनी खूप सारं काम आपल्या तालुक्यासाठी केलेलं आहे, ते का नको?
नाही नाही नेते झालेले आहेत त्यांनी केले, परंतु ते शरद पवारमुळेच झाले ना.
आता जर आपण पाहिलं की जुन्नर तालुक्यात अतुल बेनके आहेत, सत्यशील दादा आहेत, आशाताई आहेत, नंतर शरद दादा आहेत, असे अनेक नेते या विधानसभेच्या रिंगणात उभे आहेत. काय वाटतं यापैकी कोण काम करू शकेल?
सत्यशील दादा करू शकेल ना.
का बरं
मग सत्यशील दादाला चांगल्या प्रकारचा अनुभव. आज विघ्नहर सहकारी साखर कारखान्यासारखा अकरा वर्ष त्या ठिकाणी त्यांनी चेअरमन म्हणून अतिशय चांगल्या पद्धतीने कारखाना चालवलेला आहे. अनेक देश पातळीवरची बक्षिसं त्यांना त्या ठिकाणी मिळालेली आहेत. काम चांगले आहे म्हणूनच बक्षीस मिळाले ना, पुरस्कार मिळाले.
कारखाना चालवा म्हणजे तालुका चालवतील असं वाटतं?
हा
कारखाना चालवला म्हणजे तालुका चालवता येईल असं वाटतं का?
हो, प्रशासनाचा अनुभव आहे, चालवणार, सहकार क्षेत्राचा अनुभव आहे.
अतुल बेनके मध्ये खूप सारे विकास कामं त्यांनी केलेली आहेत, तरी पण सत्यशील दादाच का?
नाही नाही, अतुल दादांनी विकास कामे केलेली आहेत ना, परंतु एक शरद पवार पक्षाच्या विचाराची, आपला जो जुन्नर तालुका आहे हा पवार साहेबांच्या विचाराचा आहे, सातत्याने पवार साहेबांच्या बरोबर राहिलेला आहे. आणि म्हणून अतुल शेठ बेनके साहेबांना देखील आम्ही कार्यकर्ते सर्व सांगत होतो की तुम्ही पवार साहेबांच्याच पाठीमागे राहा, तुम्ही वेगळा विचार करू नका. परंतु आता त्यांनी त्यांच्या पद्धतीने विचार केला, उलट आमच्या कार्यांची त्या ठिकाणी घुसमट झालेली.
मग आता हे सगळे विकास कामं की तुम्ही आता शेवटी सांगितलं तरी ते गेले, याला फटका त्यांना बसत.
साहजिकच.
त्यांचं म्हणणं आहे की तालुक्याचा विकास महत्वाचा होता, त्यासाठी मी अजितदादांसोबत गेलो.
बरोबर आहे, त्यांचंही बरोबर आहे. शेवटी विकास करायचा म्हणून त्या ठिकाणी ते गेले, निधी मिळाला, कामं देखील त्यांनी केली चांगली. परंतु लोक ही पवार साहेबांना मानणारे असल्यामुळं त्यांनी जो वेगळा विचार केला तो लोकांना पटलेला नाही.
हा जो तालुका आहे हा विकासावर मतदान करेल की शरद पवारांच्या सहानुभूतीवर मतदान करेल?
शरद पवारांचा सहानुभूती.
आज आपल्या गावात सत्यशील दादा आले होते, त्यांचं जल्लोषात स्वागत आपण केलं, भव्य रॅली पण काढली, काय सांगा?
नाही, आता स्वागत करणं हे कामच आहे ना आपलं. आल्यानंतर या ठिकाणी उमेदवार आहेत ते, उद्याचे भावी आमदार म्हणून त्यांचं या ठिकाणी स्वागत केलंच पाहिजे.
कोपरा सभाही झाली, त्यात त्यांनी काय शब्द आपल्याला दिले किंवा काय आश्वासन दिले?
त्यांनी या ठिकाणी कोपरा सभेमध्ये सांगितलं का मी जुन्नर तालुक्याचा विश्वास संपादन करीन, सर्वांना बरोबर घेऊन काम करीन, कुठल्याही पद्धतीचा वेगळा विचार कधीही करणार नाही, अशा पद्धतीने त्यांनी सांगितलं. शेतकऱ्यांसाठी काम करीन.
कोणते प्रश्न सोडवले गेले पाहिजे या पुढच्या काळात असं वाटतं का?
हा,
कोणते प्रश्न जे काय तालुक्यातले आहेत ते सोडवले गेले पाहिजे असं वाटतं मला?
तालुक्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी काही ज्या अडचणी असतील, कारण आपल्या तालुक्यामध्ये महत्वाचं म्हणजे एम I D C नाही आणि एम I D C नसल्यामुळं आपल्याला या ठिकाणी <clears throat> रोजगार नाही, रोजगार उपलब्ध होत नाही. त्या माध्यमातून त्यांनी त्या ठिकाणी रोजगार निर्मिती, आता जसं कारखाना काढला आदरणीय शेठबाबा, शेठबाबांनी कारखाना काढला, तिथे आता आपले अनेक त्या ठिकाणी शेतकऱ्यांचीच मुलं त्या ठिकाणी कामाला आहेत. कोणी ट्रॅक्टर घेऊन आहेत, कोणी ट्रक घेऊन आहेत, कोणी ऑफिसली कामामध्ये आहेत, कोणी गट ऑफिसमध्ये आहेत. त्यांना जसं कामकाज मिळालं तसं अनेक या ठिकाणी दादा वेगळा विचार सहकार क्षेत्रामधूनच्या माध्यमातून का होईना वेगळा विचार करून शेतीच्या माध्यमातून विचार करून तरुणांना त्या ठिकाणी कामगाराची संधी देतील असे वाटते.
माझा विश्वास आहे.
हो.